नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की मोदीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव 100% होणार 5000 पार, पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता मोदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता मोदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, मोदीमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव होणार 5000 पार आणि अखेर मोदीमुळे कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव 5000 पार? या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर की अखेर मोदीमुळे कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव 5000 पार. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजार भाव आहे तो बाजार भाव सध्या 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आणि सरकारने या वर्षी जो हमी भाव जाहीर केलाय तो आहे मित्रांनो 4892 रुपये प्रति क्विंटल.
आणि लक्षात घ्या, लोकसभेच्या वेळी मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या तीन विभागात जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याची निराशा सरकारला भोगावी लागली. आणि महाराष्ट्रामध्ये डिसेंबर महिन्यात निवडणुका ज्या आहेत त्या विधानसभेच्या आहेत आणि पुन्हा एकदा या ठिकाणी रोषाला सरकारला सामोरे जायचं नाही म्हणून सरकार यावर्षी हमी भावावरती सोयाबीनची खरेदी नाफेडद्वारा मोठ्या प्रमाणात करणार आहे. आता याचा परिणाम काय होणार तर लक्षात घ्या, सरकारने नाफेडद्वारा जर सोयाबीनची खरेदी सुरू केली तर मित्रांनो यामुळं काय होणार, बाजारामध्ये कॉम्पिटिशन निर्माण होणार. सरकारचा हमी भाव 4892 रुपये प्रति क्विंटल असल्यामुळे या ठिकाणी ज्या व्यापाऱ्यांना सोयाबीनची खरेदी करायची आहे त्यांना या ठिकाणी जवळपास याच्यापेक्षा जास्त दर द्यावा लागेल, तरच या ठिकाणी व्यापाऱ्यांना सोयाबीन मिळू शकते. आणि या स्ट्रॅटेजीमुळे सरकारचं कसल्याही प्रकारचं नुकसान न होता सामान्य कास्तकार बांधवांचा फायदा होणार. आणि म्हणूनच मित्रांनो सरकार या ठिकाणी हमी भावावरती मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी सुरू करू शकते. आता सरकार कधी सुरू करणार खरेदी, तर लक्षात घ्या, विजयादशमी संपली तिथपासून तर दिवाळीच्या आसपास म्हणजे जवळपास दिवाळीच्या आसपास सरकारची खरेदी सुरू होऊ शकते. सरकारची खरेदी सुरू झाली तर 100% देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग मोकळा झाला असं समजून घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सरकार असं नाही झालं तर व्यापाऱ्यांना पैसा देईल आणि त्यांना सांगेल की तुम्ही काय करा सोयाबीनची खरेदी करा, नाही तर सरकार भावांतर योजनेचा त्या ठिकाणी पर्याय निवडेल की ज्याच्यामध्ये 4400 ला सोयाबीन शेतकऱ्यांनी विकले, 4892 त्या हमी भाव आहे, तर या दोन्ही मधला जो फरक आहे 492 रुपये सरकार थेट या ठिकाणी डीबीटीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटवर टाकू शकते. पण यापैकी जी माहिती येत आहे की सरकार हमी भावावरती मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी सुरू करू शकते आणि सरकारसाठी हीच बेस्ट पॉलिसी असं मानले जाते. पण एवढे की सरकारने जशी हमी भावावर खरेदी सुरू केली तात्काळ सोयाबीनचा बाजारभाव तिथून 15 ते 20 दिवसात 5000 म्हणून गेला म्हणून समजून घ्या. म्हणून मोदीमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार, परंतु याची अपेक्षा ही जवळपास 15 डिसेंबरच्या आसपास म्हणजे डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होऊ शकतो. तर याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तर मित्रांनो, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कसा राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवत असताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण सबस्क्राईब करायचं विसरता, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा मित्रांनो, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.